चला लोणीकर साहेब बोला. लोणीकर साहेब,
अध्यक्ष महोदय, माझ्या परतूर विधानसभा मतदारसंघात परतूर, मंठा आणि जालना तीन तालुक्यामध्ये इस्रायलच्या धर्तीवरची वॉटरग्रीड आहे आणि कार्यकारी अभियंता यांनी अचानक वसुली केली पाहिजे, वसुली झाली पाहिजे. मी त्यांना बोललो फोनवर काल की एक महिन्याचा आम्हाला वेळ द्या. कार्यकारी अभियंता यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना न जुमानता दोनशे गावाचं पिण्याचं पाणी बंद केलेलं आहे. एक तर होळीचा सण आहे, धुलिवंदनाचा सण आहे, राष्ट्रीय सण आहे, रमजान आहे आणि वसुलीच्या नावाखाली कार्यकारी अभियंता यांनी हे पाणी बंद केलेलं आहे. खरं तर इंग्रज किंवा रजाकारापेक्षाही वाईट गोष्ट आहे. मंत्री महोदयांना, विखे साहेबांना माझी विनंती आहे की आम्हाला एक महिन्याचा वेळ द्या, वसुलीसाठी आम्ही जनता दरबार घेऊ आणि लोकांना पैसे भरायला लावू.
त्यांनी काय लिहिलं?
मात्र कुठलीही पूर्व सूचना न देता दोनशे गावाचं बंद केलेलं पाणी मंत्री महोदयांनी तातडीनं चालू करण्याच्या सूचना द्याव्यात आणि वसुलीसाठी काही प्रयत्न झाले पाहिजेत.
काय काय
जीवन प्राधिकरण आहे, जिल्हा परिषद आहे, पाणी पुरवठा विभाग, जलसंपदा विभाग आहे, दौंडी देणं, अलाउन्स करणं, मिटिंगा घेणं, ग्रामसभा घेणं, कुठलाही काही उपाय केलेला नाहीये.
पण त्यांना उत्तर द्यायचं आहे का? त्यांना सांगा पुढचं.
डायरेक्ट पाणी बंद केलेलं आहे. इस्रायलच्या तंत्रज्ञानाची महाराष्ट्रातली सर्वात मोठी तीनशे गावाची ग्रीड बंद आहे आणि तीन गावाचं पाणी बंद केलेलं आहे. माननीय विखे साहेबांना माझी विनंती आहे, आपण आदेश द्या आणि पाणी चालू करा.
सदस्यांनीच पुढे ढकलायची विनंती केली आहे.
सणासुदीचं लोकांना पाणी द्या. वसुलीसाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. वीज वितरण कंपनीची दोन कोटी रुपयाची वसुली स्वतः मी पुढाकार घेऊन करून दिलेली आहे.
ठीक आहे,
मंत्री महोदयांनी पाणी सुरू करण्याच्या संदर्भात खात्याला सूचना द्याव्यात ही विनंती.
चला.